साहेब पी माझ्याला एक्सक्लुजिव्ह माहिती दिलेली आहे शिंदे गटाच्या सूत्रांनी की सहा खासदार जे आहेत ते लवकरच शिंदे गटात येणार आहेत ठाकरे गटाची काय सांगत नाही याच्यावर मी काही प्रतिक्रिया देणं योग्य नाही हा शिवसेनेचा अंतर्गत मागा आहे एकनाथ शिंदेंची शिवसेना ही ओरिजिनल शिवसेना आहे हे निवडणुकीत लोकांनी सिद्ध केलं आहे आणि कोर्टानेही सिद्ध केलं आहे आता ओरिजिनल शिवसेनेमध्ये जर उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार ही स्वर्गीय हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची ओरिजिनल शिवसेना आहे हे समजून सहकार्याचा सा हात पुढे करत असेल तर लोकशाहीमध्ये कसं थांबवता येईल शेवटी बहुमतानी निर्णय होतो एक व्यक्ती पार्टीला धरून बांधून पुढे नेऊ शकत नाही त्या पक्षामध्ये असणाऱ्या असंख्य अनंत आणि बहुमत असणाऱ्या कार्यकर्त्यांचं लोकप्रतिनिधींचं जे मत असेल ते मत प्रत्येकाने मान्य केलं पाहिजे ऑपरेशन लोटस प्रमाणे शिंदे सेनेने सुद्धा आता ऑपरेशन टायगर असं नाव याला दिलेलं आहे त्याचं ते फळ म्हणून नाही ऑपरेशन टायगर असं नाव शिंदे हे साहेबांनी काही दिलं नाही हे तुम्हीच दिगा, दिगा। आणि साधारणतः शिवसेना म्हणत ग की आपण त्याला समानार्थी शब्द टायगर म्हणतो म्हणून मग ऑपरेशन टायगर हे चॅनलच्या लोकांनी दिगं असं काही शब्द देऊन अशा पद्धतीचा उपक्रम किंवा अशा पद्धतीने संपर्क संवाद आणि खासदारांना आपल्या बाजूनी करण्याचा प्रयत्न कधीच होत नाही ऑपरेशन टायगर शिवसेनेचा समानार्थी शब्द आहे जिथं शिवसैनिक म्हणत ग तिथं टायगर म्हणत जातो म्हणून ऑपरेशन टायगर अर्थमंत्री होता तुम्ही स्वतः तुम्ही महाराष्ट्राचा पूर्ण अभ्यास केलेला आहे लाडक्या बहीण योजनेमुळं कोरडी थर पडलेली आहे आपली अर्थ तिजोरीमध्ये पैसे नाही आहेत त्याच्यामुळं राजकीय नेत्यांचं काम अधिकाऱ्यांनी राज्य चालवायचं अधिकाऱ्यांनी राज्याची अर्थव्यवस्था चालवायची हे राजकीय नेत्यांचं काम नाही आहे राजकीय नेत्यांचं काम आपल्या कर्तृत्वाने जेव्हा गोरगरिबांच्या कल्याणासाठी योजना कराव्या लागतात त्याचा समतोल करणं हे काम आहे लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर ती बंद करणं ही चूक आहे एकूणच राजकीय क्षेत्रातील नेत्यांविषयी अविश्वास होईल आणि हाही अविश्वास शेकडो हजारो बहिणींच्या मनात नाही तर दोन कोटी तेहतीस लाख बहिणींना आपण गाडक्या बहिणी योजनेचा फायदा देतो राज्यकर्ते म्हणून जेव्हा हा फायदा देणारी योजना केली तर ती बंद करण्याचा विचार या जन्मात तरी अंत कामा नये या दृष्टीने जर आपल्या आपली आर्थिक शक्ती वाढवायची असेल तर त्या दृष्टीने मात्र वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचा विचार केला पाहिजे आपल्या राज्याची आर्थिक सुधारणा कशी करता येईल विविध क्षेत्रामध्ये उद्योग असेल शेती असेल सेवा असेल रोजगार असेल कृषी असेल या सर्व क्षेत्रामध्ये आपण उपाययोजना करून आपली आर्थिक शक्ती वाढवायची आहे राज्य सरकारचं काम हे नाही आहे की आपल्याला असणाऱ्या संसाधनेमध्ये जे आहे ते घडवायचं संसाधनं वाढवण्याच्या दृष्टीने नियोजन करणं त्यासाठी आवश्यक असेल तर फक्त आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी दर आठवड्याला मंत्रिमंडळाची एक स्वतंत्र बैठक घेणं त्या विभागाच्या मंत्र्यांनी आपापल्या विभागाची आर्थिक शक्ती कशी वाढवता येईल याचा प्रयत्न करणं म्हणजे सरकार आहे नाहीतर मग तर काय अधिकारी सुद्धा आपापल्या पद्धतीने काम करू शकते म्हणून हा गैरसमज काढून टाका लाडकी बहीण योजना कोणीही बंद करू शकत नाही जानेवारीमध्ये पाच लाख वर्षावरील त्यांचे देखील टक्का कमी झालेला आहे हे समजलं नाही लाडक्या बहिणी योजनेमध्ये लाडक्या बहिणीची जी मर्यादा आहे ती एकवीस ते पासष्ट आहे पासष्टच्या वरती ज्या महिला जातात आपोआपच त्या लाडक्या बहिणी योजनेच्या निकषातून नियमातून बाद होणार आहे पण त्यांच्यासाठी मग श्रावण बाग योजना सुरू होते पासष्ट पर्यंत ही योजना आहे शेवटी हे निकष केलं आहे हे काही सरकारने आज बदलले नाही काल बदलले नाही नवीन सरकार निवडून आल्यावर बदलले नाही एकवीस वर्षापासून पासष्ट वर्षापर्यंत ज्यांना आपण निराधार विधवा परिता त्या घटस्फोटीता योजनेचा फायदा देऊ शकत नव्हतो त्यांच्यासाठी ही योजना होती पासष्ट वर्ष झाल्यानंतर या योजना त्यांच्यासाठी लागूच होत नाही त्यांना मग श्रावण बाग योजनेमध्ये अर्ज करावा लागेल किंवा ॲटोमॅटिक शिफ्टिंग करावं लागेल पक्ष हा भाजपाच्या पोटातील अपेंडिक्स आहे तो कधीही कापून जाऊ शकतो असं आहे संजय शकता तुम्ही खूप गंभीर असता का संजय राऊतांच्या संदर्भात नाही मी तुम्हाला विनंती करतो आहे की हा राज्य पुरोगामी आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण काय शब्द रचना करतो डॉक्टरपेक्षा कंपाउंडर बरा पाप पापखेदनी कोरोना होते हरामखोर या शब्दाचा नॉटी आहे तरी मला वाटतं की तुम्ही गंभीर होता अशा प्रश्नावर आपण काय बोलतो आपलं महाराष्ट्र कुठं आहे आणि त्या संदर्भामध्ये त्यांनी उठायचं बोलायचं आणि दुर्दैव हे आहे की तुमच्यासारख्या सज्जन सुस्वभावी बुद्धिमान पत्रकारांनी त्यांच्या जाळ्यात भसायचं का ते काही बोलतील कधी म्हणायचं रेडेची शिंग कधी म्हणायचं वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री का जात नाही मुख्यमंत्र्याची मुलगी दाबवीत आहे म्हणून जात नाही आणि तुम्हाला त्या चॅनल्सवर त्या बातम्या दाखवायच्या माझी तर विनंती आहे कधीतरी तुम्ही तुमची एक संघटना करा आणि ठरवा की महाराष्ट्राचं सामान्य ज्ञान आम्ही बिघडवणार नाही पकडून बांधग पाहिजे ठोकग पाहिजे अशा लोकांना इतकी निर्गुण हत्या होते महाराष्ट्राला हादरवणारी लाज वाटणारी हत्या ठोकलं पाहिजे त्याच्यासाठी विशेष कायदा पारित केला पाहिजे आत्ता असणाऱ्या कायद्यामध्ये तरतूद नसेल तर कायदा पारित करून अशा माणसाला चौकात उभं करून साऱ्या महाराष्ट्राच्या लोकांनी सुया टोचल्या पाहिजे अनेक जण आमच्या संपर्क आहेत टप्प्याटप्प्याने शिवसेनेत प्रवेश होईल जे ऑपरेशन टायगरच्या प्रश्नावर उदय दिलं मग चांगली गोष्ट आहे ना त्यांच्या पक्षात आलं काय आमच्या पक्षात आलं का घी कहा गया खिचडी में शेवटी आमच्या महायुती जर मजबूत होत असेल आणि आमच्या एकनाथ शिंदेंच्या पक्षामध्ये कोणी प्रवेश करत असेल तर अडचण काय आहे शेवटी आम्ही महायुती म्हणून घडवतो आहे विश्वगौरव देशगौरव गरीबो के मसिया नरेंद्र मोदीजी वारंवार सांगताय की आमचं एन डी ए मजबूत असलं पाहिजे या देशाला सुदृढ सशक्त करण्यासाठी तर मग हा प्रश्न कुठं उपस्थित होतो आमचे काय स्पर्धक आहे का एकनाथ शिंदेजी आमचे सहकारी आहे आणि नुसतं सहकारी नाही आहे अशा प्रसंगात सत्तेचा पाठ दाखवून सत्तेची बाजू त्यांनी घेतली आहे जेव्हा मान्य उद्धवजींचं सरकार होतं आणि वल्गना केल्या जात होत्या आता पन्नास वर्ष आमचं सरकार राहील काय वल्गना होत्या पण शेवटी एकनाथ शिंदेजींनी सत्यची बाजू घेतली सत्तेगा सत्ते पाठ दाखवली त्यामुळे त्यांच्या पक्षात जर कोणी कार्यकर्ता जात असेल हा फक्त तो भाजपचा नसावा एवढी कंडिशन आपलं आहे आईच्या मध्ये मधून एक गोष्ट आली की काल उदय सामंत असं म्हणायले की ऐंशी जागा लढवून आम्ही साठ जागा आणल्या दादा नसते तर आम्ही आणखी ठीक आहे प्रत्येकाचं एक व्यक्तिगत मत असतं एक अंदाज असतो एक तर्क असतो त्या तर्कानुसार कधी कधी तुम्ही माईक समोर घेता आणि त्यावर आपलं वक्तव्य केलं जातं तर मला वाटतं की या संदर्भामध्ये प्रतिक्रिया देण्याची काहीच आवश्यकता नाही उद्या आमच्याही पक्षाचे काही कार्यकर्ते प्रतिक्रिया देतात आम्ही एकटे असतो तर असं जागं असतं पण हे असं जागं असतं तसं जागं असतं याला काहीही अर्थ नसतो चव्हाण ठेवल्याबद्दल बीड जिल्ह्यातील एका मराठा समाजाच्या मुलाला मारहाण करण्यात आली आहे ते देखी, आ, आरोपी देखील अद्याप फरार आहेत अशा आरोपी प्रशासनाकडून कुठलीच कारवाई करत अशा आरोपी बेदम ठोक पाहिजे अशी प्रतिक्रिया माननीय देवेंद्रजींच्या सभेमध्ये बीडमध्ये दिली आता बांबू कमी पडत असेल तर माझ्या जिल्ह्यात भरपूर बांबू आहे घेऊन जायचा बांबू तुटेपर्यंत ठोकगत तरी चालतं पण असा आतंक अशी दहशत अशी गुंडागर्दी खेचून काढली पाहिजे जय भवानी जय शिवाजी भाजप नेते अशोकराव चव्हाण यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेत सोहळाचा दिला त्यावर जे स्थानिक शिवसेने आमदारांनी नाराजी व्यक्त केली त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली नाही तक्रार करायची काय कारण आहे समजा अशोक चव्हाण स्वबगावर म्हणावे तर त्यांनी स्वबगावर लढावं पुन्हा एकत्र यावं एकत्र आगनी काय तीन नद्या आग वाहतात आणि मग प्रयागराजकडे येऊन संगम होतोच ना तो संगम तर पवित्रच असतो त्यामुळे तो प्रश्न उपस्थितच होत नाही त्या त्या ठिकाणी स्थानिक स्थिती कशी असते आता मी पंच्याण्णव आमदार झालो तेव्हाही असाच प्रश्न आगा की भारतीय जनता पार्टी शिवसेनेनी स्थानिक स्तरावर एकत्र येऊन लढावं का मी स्वतः प्रदेश अध्यक्ष असताना असा प्रश्न आगा स्थानिक स्तरावर स्थानिक कार्यकर्त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी कधीकधी एकत्रित एक येणं किंवा न येणं हे स्थानिक स्तरावर ठरवावं लागतं हो आणि म्हणून याच्यावर आक्षेप असण्याची आवश्यकता नाही महाविकास आघाडीचाही तोच नार आहे आणि म्हणून यावर काही विश्लेषण करणं याच्या संदर्भामध्ये जो त्या ठराविक वेळेतला प्रश्न निर्माण होईल तो प्रश्न सोडवायचा असतो पण निवडणुकीनंतर एक विचारधारा आहे पुन्हा एकदा संगम ओप okay.